आणि मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी आता वृद्धांना उपोषण करायला सांगितलंय मात्र यापैकी कोणाही वृद्धाला काही झाल्यास त्याला जबाबदार जरांगे असतील असं भुजबळांनी म्हटलंय कोणाचाही विचार करत नाहीत केवळ स्वतःच्या प्रसिद्धीचा विचार करतात अशी अशी टीका भुजबळांनी केलेली आहे वृद्ध लोकांना बसवलं एक तर त्यांना कोणाला डायबिटीज असतो अनेक प्रॉब्लेम्स असतात आणि त्याच्यामध्ये ते उपोषणापासून काही झालं तर काय होणार मला त्या पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा सांगायचं आहे याच्यातलं कोणी माणसाला काही जर झालं तर त्याची जबाबदारी या जरांगेवर हा मृत्यूच कारणीभूत ठरला म्हणून याला अरेस्ट करून याच्यावर पोलीस कारवाई झाली पाहिजे आता हे रस्ते वगैरे ते बंद करणार एक तर निवडणूक आता सुरू झाली जवळजवळ निवडणुकीच्या मीटिंग व्हायला लागल्या तर घ्यायच्या नाही बरं बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या त्या परीक्षांचं काय होणार जर तुम्ही रस्ते बंद केले तर त्यामुळे तो कुणाचाही विचार करत नाही आहे तो फक्त स्वतःच्या प्रसिद्धीचा विचार करतो बस दुसरं कुणाचं त्याला काही घेणं पडलेलं नाही म्हणून त्याचं किती ऐकायचं हे सुद्धा जे आहे मराठा समाजातील आमच्या बांधवांनी भगिनी ठरवायला पाहिजे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट